होटगीत नवविवाहित तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे.
एका 35 वर्षीय विवाहित तरुणाने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना होटगी रेल्वे स्थानक, तालुका दक्षिण सोलापूर येथील NTPCच्या मोकळ्या जागेत मंगळवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. राम सिद्धराम कोळी, वय 35, राहणार होटगी स्टेशनजवळ असे मृताचे नाव आहे. सकाळी 11 वाजेच्या सुमारास याचा मृतदेह रेल्वे स्टेशनजवळील NTPCच्या जागेतल्या लक्ष्मी मंदिराजवळील चिंचेच्या झाडाला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. याची माहिती मिळाल्यानंतर ग्रामीणच्या पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिला. मयत राम कोळी याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि आई असा परिवार आहे. तो NTPC येथे लेबर म्हणून कामास होता. मंगळवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास तो कामाला जातो असे म्हणून घरातून गेला होता. त्यानंतर त्याचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. वळसंग पोलिसात याची नोंद झाली असून यामागचे कारण समजले नाही. हवालदार चव्हाण पुढील तपास करीत आहेत.